उद्या या मालवण तालुक्यातील मोठा वार्षिक उत्सव या मालवण तालुक्यामध्ये साजरा होणार आहे आणि त्या अनुषंगाने मुंबईतील सर्व चाकरमानी, सर्व भराडी देवीचे भाविक या ठिकाणी येणार आहेत. आणि इथे आल्यानंतर या भराडी देवीच्या आईच्या उत्सवात सर्वजण एकाच साकडं घालणार आहेत की या महाराष्ट्रावर जे अनिष्ट या ठिकाणी आलेलं आहे ते अनिष्ट आई देवी भराडी देवीने दूर करावं. आज शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत, कष्टकऱ्यांचे हाल होत आहेत, सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहेत, हे सर्व अनिष्ट या देशावरील असेल, या राज्यावरील असेल, हे दूर जावं ही आई भराडी देवीच्या चरणी सन्माननीय आमचे खासदार विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील आणि सर्वच शिवसेनेचे नेते पदाधिकारी या ठिकाणी भराडी देवी आईच्या चरणी हे साकडं घालतील. गेल्या दौऱ्याच्या वेळी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनीसुद्धा राजकीय काही न बोलता या आईने या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता या ठिकाणी आणावी आणि त्यावेळी पुन्हा एकदा भराडी आईच्या देवीच्या दर्शनासाठी निश्चितपणे आपण या ठिकाणी येऊ हे सांगितलं आहे. आणि हाच उत्साह आम्हा मालवण तालुकावासियांच्या किंवा मालवणच्या शिवसैनिकांच्या, सर्व शिवसेना प्रेमींच्या नसानसात भरलेला आहे. आणि त्यामुळे आज उद्याच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये मग लोकसभा असो, विधानसभा असो, यामध्ये कुणीही उमेदवार असो, परंतु त्या उमेदवारांना पराभूत करण्यासाठी या ठिकाणी मालवणच्या जनतेने, या सिंधुदुर्गातल्या शिवसैनिकांनी आपली कंबर कसलेली आहे. आणि आई भराडी देवी या ठिकाणी आमच्या पाठीशी आहे हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी दिसून येईल. आज कुणी टीका करतायत, खासदारांवर टीका करतायत, आमदारांवर टीका करतायत. आमदारांनी गेले 10 वर्ष केलेलं काम, खासदार साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं काम संपूर्ण जनतेने पाहिलं आहे. त्यामुळे लोकप्रिय खासदार आणि लोकप्रिय आमदार अशी उपमा सन्माननीय विनायकजी राऊत साहेब असतील, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, यांना या ठिकाणी मिळाली. एवढंच नव्हे तर संसदेमध्ये संसदपटू म्हणून त्यांना टॉप 10मध्ये या ठिकाणी जागा मिळाली. असे खासदार आम्हाला लाभल्यानंतर या ठिकाणी समोरच्या उमेदवारांचं मग बऱ्याच वेळा भाजप अजूनही राणे समर्थक भाजपवासी झाले नाहीत, त्यामुळे त्यांना खुमखुमी येते की आमचे लोकसभेचे उमेदवार नारायण राणे असतील, विधानसभेचे उमेदवार निलेश राणे असतील, तर आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज झालेलो आहोत की या दोघांचंही या ठिकाणी पराभवाची हॅट्रिक केल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.